रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका या ठिकाणी जयंती आहे तुम्ही मोठ्या उत्साहात किल्ल्यावर चाललेला काय सांगाल छत्रपती शिवाजी महाराजांचं एकमेव असलेलं शिवराज्याभिषेक मंदिर शिवराजेश्वर मंदिर हे सिंधुदुर्ग किल्ल्यावर आहे आणि अरे मी संभाजी महाराजांपासून या ठिकाणी शिवजयंती त्यावेळी सुद्धा साजरी झाली होती आणि म्हणजे शाहू महाराज संभाजीराजे आणि राजाराम महाराज आणि ते मंदिर स्थापन केल्यानंतर आपण बघित असेल की मंदिरामध्ये दरवर्षी सिंधुदुर्ग जिल्ह्यातले अनेक शिवप्रेमी आणि महाराष्ट्रातले शिवज्योत इथनं घेऊन जातात आणि आम्ही पण दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा शिवजयंती उत्साहात आम्ही सिंधुदुर्ग किल्ल्यावर शिवराजेशी मंदिर करणार आहोत आणि आमचे सर्व शिवसैनिक आहेत ते पण त्यामध्ये सहभागी होणार आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रातील इथलं शिवजोत घेत घेऊन जाणाऱ्या सगळे शिवभक्त आमच्या मनापासून शिवजयंतीच्या शुभेच्छा राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आज त्याची पुन्हा पायाभरणी या ठिकाणी होते काय सांगाल खर तर दुर्दैवाने गेल्या वेळी जो राजकोट किल्ल्यावर पुतळा बसवला होता त्याचं काम निकृष्ट झालं होते पहिल्यापासून लोक सांगत होते त्यामुळे तो दुर्दैवाने तो पडला आणि आज पुन्हा एकदा त्या ठिकाणी नवीन शुभारंभ होतोय ते महाराजांचे स्मारक आहे ते अत्यंत चांगलं व्हावं मजबूत व्हावं आणि त्यासाठी बांधकाम विभागाने किंवा महाशासनाने लक्ष द्यावे त्यामध्ये गेल्यावेळीसारखा कुठलाही भ्रष्टाचार होऊ नये आणि त्यामध्ये आम्ही पण आमच्या पद्धतीने त्यांना सहकार्य मार्गदर्शन करणार आहोत आणि हे शिवाजी महाराजांचं स्मारक अत्यंत चांगलं व्हावं अशी आमची अपेक्षा आहे राजकीय प्रश्न टायगर तीनचा टप्पा या ठिकाणी पुढे येतोय भास्कर जाधव आणि तुम्हाला पण थेट या ठिकाणी ऑफर दिलेली पाहायला मिळते काय सांगा नाही नाही आम्ही कालच सांगितलं दररोज सांगितलोय की आम्ही शिवाजी महाराज ज्यांनी ज्याप्रमाणे आम्ही गद्दारी करणार नाही शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्याप्रमाणे लोकांनी काही लोकांनी गद्दारी कर केली होती आणि आज शिवजयंतीच्या जा, वेळी सुद्धा आम्ही तीच शपथ घेऊ की आम्ही गद्दारी करणार नाही आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर प्रामाणिक लोकांबरोबर आणि शिवसैनिकाशी आम्ही थांबलो तुमचे जवळचे मांडले जाणारे जिल्हा प्रमुख संजय पडते यांनी काल राजीनामा दिला काय प्रतिक्रिया आहे खरं तर त्यांनी राजीनामा दिलाय बोलणार आहोत वरिष्ठ काय होणार आहे का सर काल एकनाथ शिंदे असं म्हणाले जर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे झाले नसते तर शिवसेना कुठली नसती नाही आता खरं तर एकनाथ शिंदेनी जेव्हा पण माहीत असेल की सगळे निर्णय मुख्यमंत्रीच घेत आहेत आणि ज्या पद्धतीने त्यांना काल सुरक्षा ते काढून घेतली आहे दिल्लीची कपात आहे या सगळ्या गोष्टीमुळे आता त्यांना कळेल की त्यावेळी उद्धवजींच्या काळामध्ये सुद्धा असंच सरकार स्थापना करून आम्हाला विश्वास घेत नव्हतं असं हेच म्हणणं होतं जे आता मंत्री झाले ते हेच मंत्री त्यावेळी सरकारमध्ये होते आता तेच सरकारमध्ये आहेत आणि आमचं एक म्हणणं आहे की तुम्ही इतर गोष्टी करण्यापेक्षा आता महाराष्ट्राचे जे वेगवेगळे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करा तर दसरा मेळावा मनोहर जोशी यांचा अपमान करून तेन, त्यांचं त्यांना स्टेजवरनं खाली आणण्यात आलं होतं तशीच रामदास कदम यांना देखील परिस्थिती म्हणजे अपमान करण्याची तयारी जी आहे ती उद्धव ठाकरे यांनी केली होती असं लोक एकनाथ शिंदे यांनी केलं त्याकडे नाही आता झालेल्या गोष्टीकडे पाहण्यापेक्षा तुम्ही का शिवसेनेपासून वेगळे केलेला त्यामुळे तुम्ही आज महाराष्ट्राचा कारभार बघा शिवसेना वाढण्याचा प्रयत्न करा आज जे लोक येत नाहीत त्या लोकांना तुम्ही अमेशा आहेत त्या लोकांना दबाव टाकताय आणि त्यामुळे तुमच्याकडे आलेला प्रत्येक माणूस हा विचाराने किंवा तुमच्या प्रेमापोटी गेला नाही तर दबावामुळे फायद्यामुळे स्वार्थामुळे आहे हे आता महाराष्ट्रातली जनता ओळखलेला आहे मग निश्चितपणे यापुढच्या काळामध्ये सुद्धा जे तुमच्याकडे जातील त्यांना काहीतरी स्वतःचा व्यक्तिशा स्वार्थ असेल म्हणूनच जातील अशी अशी आता महाराष्ट्रातील जनतेची भावना शिवसेना जेव्हा फुटली त्यावेळी तुम्हाला देखील ऑफर होती आता देखील ऑपरेशन टायगर आहे तुम्हाला काही ऑफर आहेत का नाही खरं तर आम्ही त्यावेळीसुद्धा शिवसेना वेळी वेळीसुद्धा आम्हाला जे ऑफर झालं ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि आम्ही त्या ऑफर नाकारल्या आहेत त्यामुळे आमचं नुकसान झालं असेल तरी आम्ही ज्या ऑफर नाकारला आहे त्याबद्दल आम्हाला अभिमान आहे की आमच्याके काही लोक असे असतील की जे उद्योजींबरोबर शिवसैनिकांबरोबर पत्र आजार करणार नाही आणि त्यामुळे अजून जे आम्हाला ऑफर बघितलं आता काय प्रश्न एसीबीची चौकशी जी आहे ती तुमची केली जाते मात्र राजन साईची चौकशी कुठेतरी थांबले पाहायला मिळते ते त्यांच्या माहितीच्या वाटेवर असल्यामुळे सगळं नाही आता आपण भेटत नसाल की ज्यावेळी ह्या चौकशा सुरू झाल्या होत्या महाराष्ट्रातल्या त्यातलं तर मी एकटाच राहिलो की जे मी त्यांच्यात गेलो नाही त्यामुळे माझी चौकशी चालू राहणार आहे आणि मी भेट की माझा हा लढा एकटाच आहे तो मी चौकशीचा एकटाच लढा चालू ठेवीन मी काय कोणाला जो त्यांच्यात गेले त्यामध्ये सगळ्या चौकशी संपल्या हळूहळू ते आता खातं बंदच करते मला साहेब जितेंद्र झाल्यामुळे सुद्धा आज या ठिकाणी शिवसेने जे चाललेले आहेत काय प्रतिक्रिया असेल ते मुंबईतले कार्य आता सगळे एखादं कार्यकर्ता आले त्याला केवढं मोठा करायचं ते काय नगर सुख नव्हते कोण नाही होते त्यामुळे त्याला काय आपण प्रश्न साहेब छत्रपती संभाजीराजे यांच्या जीवनावरील चित्रपट रिलीज झालेला आहे छावा सुपर डुपर ही ठरला आपण कसं पाहता याकडे मी का कालच चित्रपट बघितला आज पण माझी मुलांनी परिवर्ण हा पिक्चर बघणार आहे अत्यंत चांगला पिक्चर आहे खरं तर त्यावेळी सुद्धा खो हे होते त्यावेळी सुद्धा महाराजांबरोबर कशी छत्रपती महाराज संभाजी कशी गद्दारी केली हे आपण त्या चित्रपटात दाखवलेली आहे सो आणि सोप्यानीच आणि गद्दारी करून सुद्धा महाराज हटले नाहीत आणि ती परंपरा पुढे सुद्धा दोनशे अडीचशे वर्ष सर सत्ता मराठ्यांनी गाजवली त्याप्रमाणे गद्दारी थोडक्या वेळेसाठी असेल त्या नुकसान संभाजी महाराजांसारखं आम्ही एक महान युक्त गमवलो असो परंतु पुन्हा त्या ठिकाणी सैन्य मराठ्यांचं उभं राहिलं आणि अटकेपार झेंडा सुद्धा पटकवलेला आहे आणि तीच परंपरा त्या चित्रपटातून काही शिकण्यासारखं असेल तर गद्दारी आपल्या स्वार्थासाठी न करता मातीशी आणि धर्माशी मान राखलं पाहिजे एवढं मात्र सर, ठाकरे सरकार सुद्धा वरुण सरदेसाई सिक्युरिटी सर दिलेली होती आता सिक्युरिटी काढून घेतला त्यावेळेला असेल सगळे नितेश राणे म्हणतात नाही आता आमची सिक्युरिटी काढली नाही शिंदे गटाची सिक्युरिटी काढली पण त्यावेळेला वरुण आता शिंदे गटाची सिक्युरिटी काढली तर शिंदे गटाचे मंत्री जे विचारतात आमदार विचारतात त्यांना त्यांनी उत्तर ना बरोबर आहे एखाद्याचा पोपटाचा जीव एखाद्याचा माणसाचा जीव पोपटामध्ये असतो जसं उद्धव ठाकरेंचा जीव महानगरपालिकेत अडकला असता रामदासंचा जीव हा मराठी माणसांसाठी महापालिकेत आहे आज मुंबईमध्ये खासदार आमदार भाजपचे कि अमराठी आज झालेले आहेत पंधरा सोळा आमदार एकट्या मुंबईमध्ये अमराठी झालेले आहेत आणि आज मुंबईतल्या मराठी माणसांना हिंदीत बोलावं लागतं बोलवलं पाहिजे तुम्ही मराठी माणूस नालाय घात असं